संविधानाचे महत्त्व या विषयावरचं एक अप्रतिम भाषण. संविधान आणि भारतीय लोकशाही या विषयाची मीमांसा करणारं, चौफेर वेध घेणारं हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. संविधान आणि भारतीय लोकशाही या विषयावरचं हे भाषण.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया, अरे जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. असे म्हटल्यावर आपले ऊर अभिमानाने भरून येते, आपली मान गर्वाने ताठ होते. अरे माझा भारत देश आहेच तसा. पश्चिमेला अथांग समुद्र, पूर्वेला हिमालयाची सावली, तर दक्षिणेला स्वामी विवेकानंदांची कन्याकुमारी आणि भारत मातेच्या श्रीअंदात मानाचा तुरा ओवल्यासारखे स्वर्गाहूनही सुंदर असे काश्मीर, जिथे शेतकरी, सैनिक, स्त्रियांना आदराचे स्थान असे आणि श्रीमंतीचे, धर्मांधता, अंधश्रद्धेचे नाव नसे, तोच खरा माझा भारत देश असे. माझ्या भारत देशाच्या संविधानात न्याय, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता इत्यादी मूल्यांचा समावेश केलेला आहे. माझ्या भारत देशाचे संविधान हे संपूर्ण जगात सर्वात मोठे लिखित संविधान म्हणून ओळखले जाते. फक्त प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन आणि महापुरुषांच्या जयंत्या या दिवशीच आपले देशप्रेम सीमित आहे का? मुळीच नाही. मी माझ्या देशाविषयी सविस्तर सांगणार आहे. हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. माझा भारत देश विज्ञान, तंत्रज्ञान, औद्योगिक, शैक्षणिक त्याचप्रमाणे अनेक गोष्टी आपले एक एक पाऊल पुढे टाकत चाललेला आहे. माझ्या भारत देशात हिंदू, मुस्लिम, शीख, गौड, पारसी अशा अनेक जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदत असतात. परंतु काही देश विघातक समाज माझ्या देशातील युवा वर्गाला व्यसनाधीन, वेगवेगळे आमिषे दाखवून व्यसनाधीन बनवत आहे. त्यामुळे माझ्या देशाचा जो आधारस्तंभ आहे तोच कमजोर पडत आहे. त्यामुळे माझ्या देशातील युवा वर्गाने सावध होणे हे गरजेचे आहे. माझा देश हा व्यसनमुक्त असावा. ज्याप्रमाणे आपण घर व घराचा परिसर स्वच्छ ठेवतो, त्याप्रमाणे हा माझा देश हे पण माझ्यासाठी एक घरच आहे. त्यामुळे माझा देश हा स्वच्छ असावा. माझा देश हा निसर्ग संपन्न, निसर्ग सौंदर्य देश असावा. त्यासाठी जास्तीत जास्त झाडे लावा, तरच तुकोबा महाराजांचे वृक्षवल्ली वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवती, हे बोल माझ्या भारतभूमीवर पडू दे. माझ्या भारत देशातील नागरिक, कनिष्ठ वर्गातील नागरिक, मग तो शेतकरी असू द्या, नाहीतर रोजंदारी करणारा कामगार असू द्या, यांना प्रत्येकांना त्यांचा हक्क हा मिळालाच पाहिजे. माझ्या देशाचा कृषी मंत्री हा एक शेतकरी असावा आणि माझ्या देशाचा क्रीडा मंत्री हा एक खेळाडूच असावा. माझा देश जात, धर्म, पंथ, द्वेष, लोभ इत्यादी सर्व गोष्टी बाजूला काढून एकमेकांच्या सुखदुःखात सामील होणारा, माणसाला माणूस समजणारा आणि त्याचप्रमाणे संपूर्णपणे साक्षर झालेला, निसर्गाचे संवर्धन करणारा, देशाचा विकास करणारा आणि माणुसकीचा खरा धर्म जाणणारा असा असेल माझा देश. साने गुरुजी त्यांच्या एक गीतात म्हणतात, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. त्यांच्या त्या गीताप्रमाणे माझा भारत देश हा बलसागर बनला पाहिजे आणि या जगाच्या नकाशात एक शोभून असा देश दिसला पाहिजे. शेवटी एकच म्हणतो, माझ्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी नेहमी त्यांच्या भाषणात म्हणत असतात, मेरा भारत महान. आज मी म्हणतो, माझा भारत देश हा महान होता, माझा भारत देश हा महान आहे आणि माझा भारत देश हा भविष्यात महानच असणार. जय हिंद. आयोजकांनी जी काय मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.